मित्रांनो नमस्कार. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सध्या चालू आहे आणि येणाऱ्या नजीकच्या काळात विधानसभेच्या निवडणुकाही होणार आहेत. सरकार एकामागून एक मोठे निर्णय घेत आहे. खास करून महिलांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या बळकट बनवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम ही मिळणार आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक योजना सुरू केलेली असून या योजनेच्या माध्यमातून मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी मोफत शिक्षण हे मिळणार आहे. आता पुन्हा एक मोठा निर्णय मुलींसाठी महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे, तो म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जे येतात, त्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच एस ई बी सी या कॅटेगरीमध्ये जे येतात आणि त्याचप्रमाणे इतर मागास प्रवर्गातील म्हणजेच ओ बी सी कॅटेगरीतील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये पन्नास टक्के ऐवजी आता शंभर टक्के प्रतिपूर्ती मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी आणि इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओ बी सी कॅटेगरीतील मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमास जो पन्नास टक्के शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये सवलत होती, आता मित्रांनो ती शंभर टक्के करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारचा हा जो निर्णय आहे तो E W S, S E B C आणि ओ बी सी विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना मिळालेला मोठा दिलासा आहे. अतिशय मोठा निर्णय हा महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे, त्यामुळे निश्चितच मुलींना शिक्षणासाठी फायदा होणार आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांनो या व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद मित्रांनो.